shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला kalbhirav jayanti ही साजरी केली जाते. उद्या बारा नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत kalbhirav jayanti. या kalbhirav जयंतीचा प्रारंभ अकरा नोव्हेंबरला रात्री अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती बारा नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार kalbhirav jayanti ही अकरा नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी साजरी केली जाणार आहे. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि प्रकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून मानलं जातं. kalbhirav जयंतीला कालाष्टमी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी kalbhirav jayanti हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बाबा कालभैरवांची पूजा केल्याने व्यक्ती भयमुक्त होतो. त्या व्यक्तीच्या मनात जी काही भीती असते तर ती भीती संपूर्णपणे नष्ट होते. त्या व्यक्तीला कालभैरवांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. जो कोणी या kalbhirav जयंतीच्या दिवशी संध्याकाळी कालभैरवांची पूजा करतो त्याला अपेक्षित फळ मिळते. याशिवाय तांत्रिक शक्ती प्राप्त करण्यासाठी देखील ही पूजा जी आहे तर ती केली जाते. त्याचबरोबर जो कोणी शत्रू तुमच्या कामात अडथळा आणत असेल तर या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने शत्रूचा नाश होतो. कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने भूतबाधा, जादूटोणा, नजरबाधा, कामात येणारे अडथळे अशा सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो. kalbhirav जयंतीच्या दिवशी काही उपाय जर आपण केले तर या उपायाने वाईट गोष्टींवर विजय मिळवता येतो. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार kalbhirav जयंतीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने कालभैरवांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होऊन कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होईल. तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट हे येणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे देखील दूर होतील. तर असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी kalbhirav जयंतीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे आणि जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झाले तर सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा लावू शकता. परंतु सकाळीच तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. ज्या पण घरामध्ये उद्या kalbhirav जयंतीला हा एक उपाय केला जाईल त्या घरात असणारी इडापिडा, नजरबाधा, शत्रुत्रास, पितृदोष, ग्रहदोष, संकट, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते शंभर टक्के दूर होतील. कारण हा जो दिवस आहे तर हा दिवस यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. kalbhirav जे आहे तर ते संकट, अडचणी, अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. जर एखादा शत्रू तुमच्या प्रगतीवरती लक्ष ठेवून असेल आणि तो शत्रू कोणत्याही नकारात्मक शक्तीच्या मदतीने तुमच्या कामात अडथळा आणत असेल, शत्रू तुमच्यावरती वार करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रू तुमचा गुपित आहे तो तुमच्यावरती गुप्त वार करत असेल, तुमच्या आयुष्यात या शत्रूमुळे अडचणी येत असतील तर हा उपाय जर तुम्ही केला तर हा उपाय केल्याने कोणताही शत्रू हा नष्ट होतो आणि तुम्ही यशाच्या शिखरावरती पोहोचतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्याच आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप चांगलं आणि गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल खूप नकारात्मकता, वाईटता असते आणि ते आपलं वाईट होण्यासाठी देखील भरपूर प्रयत्न करत असतात, आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे आणत असतात. तर अशा शत्रूंचा नाश करण्यासाठी हा जो दिवस आहे तर हा खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय तितकाच प्रभावी मानला जातो. या दिवशी तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या जीवनातील वाईट गोष्टी नष्ट होऊन घरातील दरिद्रता, गरिबी ही देखील दूर होते. हा दिवा लावल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि प्रगतीचे सर्व मार्ग जे आहेत तर ते खुले होतात.
आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असतील, कर्ज असेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने आपल्या घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते देखील मोकळे होतील. घरातील वाद विवाद क्लेश थांबून घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदू लागेल. हा उपाय करण्यासाठी उद्या kalbhirav जयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि त्या पाण्याने स्नान करा. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. काळे तीळ हे कालभैरवांना अतिशय प्रिय असल्यामुळे कालभैरवांचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे मातीचीच चौमुखी पंती असेल, दिवा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करू शकता. चौमुखी दिवा नसेल तर तुम्हाला कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. यानंतर या चौमुखी दिव्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला चार दुहेरी कापसाच्या वाती करून लावायच्या आहेत. कारण दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून दुहेरी कापसाची वात लावून तुम्हाला चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने या दिव्यामध्ये वाती लावायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद पाण्यामध्ये मिक्स करून हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती आपल्याला एक मूठभर तांदूळ जे आहे तर ते टाकायचे आहेत, अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही जे तेल तुमच्या देवघरामध्ये वापरता तर ते तेल दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि असा हा दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला अकरा अखंड काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि अकरा अखंड उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत. एक तिळाचा दाणा आणि एक उडद उडीद जो आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर हा काळा उडीद आणि काळा तीळ जो आहे तर तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर पुन्हा दुसरा काळा तीळ आणि एक काळा उडीद जो आहे तर तो हातात घ्यायचा, ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे.
असे तुम्हाला अकरा काळे तीळ आणि अकरा काळे उडीद जे आहे तर ते याच मंत्राचा जप करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती ववाळून घ्यायची आहेत आणि तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला अकरा वेळा kalbhirav अष्टकमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा शक्य नसेल तर किमान तीन वेळा तुम्ही पठण करू शकता. kalbhirav अष्टकमचं पठण या kalbhirav जयंतीच्या दिवशी ज्या घरात केले जाईल त्या घरातील सर्व इडापिडा, बाधा, शत्रुत्रास, नजरदोष नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. kalbhirav अष्टकम हे कालभैरवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि kalbhirav अष्टकम स्तोत्र हे इतकं प्रभावी आहे की याचं पठण जर आपण केलं तर आपल्या आयुष्यात ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्याला सुखाचे दिवस जे आहेत तर ते प्राप्त होतात. ही सेवा तुमची करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला कालभैरवांना म्हणजेच भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहेत. तुमच्या जीवनात जे काही शत्रू असेल किंवा जे काही संकट असेल, जे काही अडथळे असेल तर ते दूर होण्यासाठी, घरातील गरिबी, दरिद्रता ही निघून जाण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर तो दिवा तिथून उचलून तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली हा दिवा तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच आग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. जी तुमच्या घराची आग्नेय दिशा आहे तर ती बघून घ्यायची आहे व्यवस्थितपणे आणि त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आणि जर बेलाचंच झाड तुमच्या घराजवळ असेल तर तिथेच हा दिवा तुम्ही लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या दिवशी कालभैरवांचा वास हा बेलवृक्षामध्ये असतो. बेलाचं झाड हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत आणि kalbhirav हे देखील दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो. ब्रह्मदेवाने भगवान शंकरांचा अपमान केला आणि त्यांच्या क्रोधातून कालभैरवांची उत्पत्ती झाली होती, म्हणजेच कालभैरवांचा जन्म झाला होता. म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. हा उपाय केल्याने वाईट बाधा, नकारात्मक शक्ती, भूतबाधा, शत्रुत्रास, शत्रुपीडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आता हा दिवा जर तुम्ही बेलवृक्षाखाली लावला असेल तर तो तुम्हाला पुन्हा घरी उचलून आणण्याची गरज नाही. परंतु तुमच्या घरी बेलवृक्ष नसेल तर हा दिवा तुम्ही तुमच्या घरात आग्नेय कोपऱ्यामध्ये लावणार आहे तर तो दिवा दुसऱ्या दिवशी तिथून उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या कालभैरव जयंतीला करायचा आहे. तसेच तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे नक्की जा. त्यांना तुम्हाला बाजरीची भाकरी, त्या भाकरीवरती एक लिंबाची फोड, कांदा, दोन लाल मिरच्या आणि वांग्याचं भरीत ठेवून हा नैवेद्य तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे आणि कालभैरवांचं दर्शन घ्यायचं आहे. एवढं जरी तुम्ही केलं तरीही त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि कालभैरवांचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करू शकता. तसेच कालभैरवांच्या मंदिरात किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही बसून कालभैरव अष्टकमची सेवा जी आहे तर ती करू शकता. कारण आपल्यावर कालभैरवांचा आशीर्वाद असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यातील सर्व वाईट गोष्टींचा नाश करतात, म्हणून या दिवशी त्यांची होईल तेवढी सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.